पुढे जाऊयात, पुढची बातमी. ladki bahin योजनेचे पैसे काढण्यासाठी बँकांबाहेर मोठी गर्दी दिसते महिलांची आणि नागपूरमधील काही बँकांबाहेर ही महिलांची गर्दी पाहायला मिळते. दोन दिवसांपासून महिलांच्या खात्यामध्ये ladki bahin योजनेचे पैसे यायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे आता महिलांची गर्दी सुद्धा वाढलेली दिसते. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे, मात्र बँकांबाहेर आता गर्दी दिसते. काय सध्याची परिस्थिती आहे नागपूरमधली?
श्रद्धा, नागपूरमध्येही ladki bahin योजनेसाठी बँकांबाहेर आता गर्दी असल्याचं चित्र दिसून येते. राज्य सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी अशी ही योजना आणि राखीच्या पूर्वी बँकेमध्ये महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून परवा रात्रीपासून महिलांना जे आहेत ते मेसेज यायला सुरुवात झाली होती. काल पंधरा ऑगस्ट होती, काल सुट्टी होती आणि त्यानंतर आता ज्या महिला आहेत तिथे बँकेतून आपल्या जे पैसा जमा झालेले आहेत ते काढण्यासाठी इथे जमा झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मस्कातात येथील हे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, त्याबाहेर ही महिलांची गर्दी आहे. मला सांगा की तुम्हाला मेसेज कधी आला आणि तुम्ही इथे कधी आला?
माझ्या मुलीला तर सर कालच पैसे आले आहे मुख्यमंत्री लाडली बहीण योजनाचे, पण मला आज सकाळीच पैसे तीन हजार रुपये माझ्या खात्यात आलेले आहे आणि मी खूप खुश आहे.
तर तुम्ही आता बँकेतून पैसे काढण्यासाठी आलेले आहेत, काय परिस्थिती आहे बँकेत?
बँकेमध्ये खूप गर्दी आहे आणि बहिणी आलेल्या आहे पैसे काढण्यासाठी, तर गर्दी खूप आहे सर. आम्ही लाईनीमध्येच लागलेलो आहोत.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही काढले का पैसे?
नाही, मी पैसे काढायलाच आले, पण गर्दी आहे म्हणून आम्ही, पुष्कळ भीड आहे म्हणून आम्ही काढू नाही शकलो.
आता काढणार पैसे तुम्ही आता बँकेत?
हा हा आता आम्ही पैसे काढणार थोड्या वेळामध्ये.
कधी आला मेसेज तुम्हाला?
सर, मला मेसेज तर कालच आला, पण मी पैसे काढण्यापेक्षा महाराष्ट्र सरकारचा धन्यवाद अभिवादन करायला आला देवेंद्र फडणवीस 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 साहेबांसाठी जे राखीसाठी त्यांनी बोलल्याप्रमाणे आमच्या अकाउंटला पैसे टाकले.
राखी घेऊन आहेत तुम्ही हातात सगळे, काय काय?
पैसे तर आज नाही उद्या काढूच आम्ही, पण आमच्या त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांचं धन्यवाद आणि महाराष्ट्र सरकारचा धन्यवाद करायला आलो आम्ही त्याच्यामध्ये. आणि परत आपले भास्करजी पराते आहे.
तर सोमवारची राखी आहे आणि सोमवारच्या राखीपूर्वी, रक्षाबंधनापूर्वी बँकांमध्ये महिलांच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ते पैसे काढण्यासाठी काल पंधरा ऑगस्ट होती, सुट्टी होती आणि त्यानंतर जी आहे ती आता महिलांनी एकच गर्दी केलेली आहे.
हम्म हम्म
हळूहळू आता हे महिला इथून जे आहेत ते आपल्या खात्यात जमा झालेले पैसे इथे काढण्यासाठी एकत्र आलेले आहेत. श्रद्धा.
बरोबर जितेंद्र, गर्दी एकीकडे मात्र या महिलांचा आनंद सुद्धा आपल्याला त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. अपडेट घेत राहू जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. त्याच संदर्भातली बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला प्रतिसाद आता वाढताना दिसतोय आणि महायुतीला मोठ्या फायद्याची शक्यता यामुळे वर्तवण्यात येते. चौदा ऑगस्ट पर्यंत एक कोटी बासष्ट लाखांहून अधिक महिलांची नोंदणी झाली होती आणि आतापर्यंत तब्बल ऐंशी लाख महिलांच्या खात्यामध्ये, बँकेच्या खात्यांमध्ये पैसे जमा झाल्याचंही कळतंय. उर्वरित पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये सतरा ऑगस्ट पर्यंत योजनेचा निधी जमा होणार आहे असंही कळतंय. तर मुख्यमंत्री ladki bahin योजनेला हा वाढता प्रतिसाद.
नंतर म्हणतात लवकर लवकर पैसे काढून घ्या.
नाहीतर सरकार काढून घेईल. अरे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आमची देना बँक आहे, लेना बँक तिकडं आहे, इथं देना बँक आहे. आणि अगोदरचं सरकार, मी जाहीरपणे सांगतो, हप्ते घेणारं होतं. आमचं सरकार माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे.
मला वाटतं लाडका कॉन्ट्रॅक्टर हे दोन वर्षापासून सुरू आहे आणि गंमत अशी आहे की पंधरा लाख देणार हे बोलणारे आता पंधराशेवर आलेले आहेत. तेही आपण पाहताय की त्यांना आता निवडणुका आल्या म्हणून आठवत आहेत, कोणी धमकी दिली तर आम्ही कमी करू, काढून घेऊ वगैरे. मी तुम्हाला सांगतो की हे सरकार पुन्हा येत नाही, वाढीव देऊ, कारण आज पंधराशेमध्ये काय मिळतं? आणि मुद्दा हाच राहतो मग की हे सगळं चाललंय ते निवडणुकीसाठी हातपाय मारणं चाललेलं आहे. पण दोन वर्ष आपण पाहतोय कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका ही योजना महाराष्ट्रात सर्रास सुरू आहे.